धक्कादायक! घोडेपीर दर्गा तोडफोड – पोलिसांची अवघ्या काही तासांत कारवाई, आरोपी जेरबंद. अहिल्यानगरमध्ये पहाटेच्या सुमारास मोठा प्रकार. सय्यद घोडेपीर दर्ग्याची जेसीबीने तोडफोड करून हिंदू-मुस्लीम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अवघ्या काही तासात जेरबंद केले. घटनेनंतर कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याला अत्यंत गांभीर्याने घेत तात्काळ स्वतंत्र पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेजमध्ये जेसीबी दिसली. त्यानंतर जेसीबी मालक व चालकाची चौकशी केली असता बबलू पाल आणि त्याचा साथीदार योगेश झोंड यांची नावे उघडकीस आली. पोलिसांनी अवघ्या काही तासात दोघांना पकडले असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणी हिंदू मुस्लीम एकतेला तडा देण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा कोतवाली आणि तोफखाना पोलिसांनी संयुक्तपणे केली.